तुम्ही काळजी करू नका, आमचं आयुष्य राहीपर्यंत लोकांच्या सेवेमध्ये कुठेही कमी पडणार नाही, कुठेही मातणार नाही, आम्ही कुठेही गर्व करणार नाही आणि तशी आमच्यामध्ये शरीरामध्ये शिरकाव होणार नाही. अशा पद्धतीनं आपण वागूया. आणि खतगावकर साहेबाला जाता जाता या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रत्येकाचे नावानीशी ओळख झालेली आहे, म्हणून तुम्हाला जिथं जिथं संकट येईल, जिथे जिथं तुम्हाला काही अन्याय होईल, जिथे जिथं तुमची कामं पडतील, तुम्ही फोन करा. चोवीस तास फोन चालू असते तुमचा. पोलीस स्टेशनला काम राहू द्या, तहसीलला काम राहू द्या, पंचायत समितीला काम राहू द्या, कुठलंही काम असू द्या. आणि एखादा पेशंट जर असेल आणि त्याची आर्थिक परिस्थिती जर नसेल तर खतगावकर साहेब समर्थ आहेत, आम्ही समर्थ आहोत, रावीकर पाटील समर्थ आहेत. त्यांना जाण्या येण्याचा सर्व खर्च त्या ठिकाणी मोफत केला जाईल, एवढे या ठिकाणी अभिवचन देतो. परत एकदा हे वातावरण मात्र शेवटपर्यंत राहू द्या.